आज मी आपल्यासाठी महाराष्ट्र ट्रेंडिंग कलेक्शन आणलेली आहे, ती आहे आपल्या काठपदरची साडी. हो, एकदम सुंदर पद्धतीने जो आहे त्याच्यावरती डिझायनर पीस केलेला आहे. टोटली पेस्टल कलरचं कॉम्बिनेशन दिलेलं आहे, एकदम लाईट कलर कॉम्बिनेशन आहे. ब्युटिफुल पदर कॉन्सेप्ट जो तुम्हाला इथे मिळालेला आहे, तीही सिरोस्की डायमंड सोबत बॉक्स आयटम पल्लू आहे. सोबत तुम्हाला छोट्या छोट्या बिट्स आपल्याला इथे दिसणार आहे. Only and only five hundred rupees पासून आपल्याकडे इथे कलेक्शन जो आहे तो सुरुवात होतो. नमस्कार मित्रमंडळी, जय महाराष्ट्र. कसे आहात आपण? आज मी आपल्यासाठी काही कलेक्शन असे आणलेले आहे जे कस्टमरची हायली रिक्वायरमेंट होती की मॅम काठपदरची साडी जी आपली महाराष्ट्र मराठमोळी ट्रेडिशनल कलेक्शन आहे ती व्हरायटीज कधी घेऊन येतात. तर आज मी आपल्यासाठी महाराष्ट्र ट्रेंडिंग कलेक्शन आणलेली आहे, ती आहे आपल्या काठपदरची साडी. हो, तर इथे आपल्या इथे कसं तुम्हाला माहितीच असेल ना मित्रांनो की हे जो सिल्क काउंटरचं आपलं कलेक्शन डिपार्टमेंट आहे इथे आपल्याला मिळणार आहे एकशे एक कलेक्शन, ज्याच्यामध्ये बनारस साडी, पैठणी साडी, कांजीवरम साडी, पै पैठणीमध्येही डिफरंट प्रकारच्या साड्या वगैरे येतात. सोबत इथे बनारस साड्यामध्ये पण तुम्हाला वेगवेगळ्या कॉन्सेप्टची साड्या इथे मिळतात आणि त्यासोबतही नऊवारी दहावारी साडी सगळ्या प्रकारची व्हरायटी जो आहे आपल्याला इथे मिळणार आहे अजमेरा फॅशनमध्ये. फक्त स्टार्टिंग प्राइस राहणार आहे पाचशे रुपयाच्या स्टार्टिंग रेट पासून. हो, तुम्ही बरोबर ऐकलंय, only and only five hundred rupees पासून आपल्याकडे इथे कलेक्शन जो आहे तो सुरुवात होतो. तर चला मित्रांनो, आता आपण काय करते, आपल्याला बोर नाही करत आहे, कलेक्शनकडे वळूयात की कलेक्शन्स कसे राहणार आहेत. सर्वप्रथम मी आपल्यासाठी काही सुंदर सिल्क साडीचे कॉन्सेप्टमध्ये मी आणलेले आहे. कलर कॉम्बिनेशन तुम्ही पाहू शकता किती सुंदर आणि अमेझिंग कलर आहे. प्युअर सिल्कमध्ये खूप सॉफ्ट मटेरियलचे जो कलेक्शन तुम्हाला इथे पाहायला मिळत आहे, पाहू शकता अगदी सुंदर डिझायनर पीस आहे. या व्यतिरिक्त तुम्ही कलेक्शनची जर मी गोष्ट करू तिथे पाहू शकता छोटा बॉर्डरचा कॉन्सेप्ट तुम्हाला दिलेला आहे. सोबत जो आहे तो कॉपर जरीचा कॉन्सेप्टचा जो एक डिझायनर कॉन्सेप्ट इथे दिलेला आहे. मित्रांनो, कलेक्शनची जर मी गोष्ट करू ना, आपल्या इथे वेगवेगळ्या पॅटर्नमध्ये वेगवेगळ्या कलेक्शन सोबत जो आपल्याकडे इथे व्हरायटी मिळणार आहे. गोष्ट फक्त आपल्याला एक लक्षात ठेवायचं की आपल्या इथे सगळ्या कलेक्शन जो आहे तो सेट टू सेट घ्यावा लागेल. हो, आपण इथे सिंगल पीसचा काम नाही करत आहे. फक्त तुम्हाला काय करायचं, जेव्हा आपल्या अजमेरा फॅशनशी जोडून बिझनेस करायचा आहे तर अशा पद्धतीने जे कलेक्शन्स आहे ते टोटली आपल्याला जो तो सेट टू सेट घ्यावं लागेल. सेट टू सेट कशा पद्धतीने राहणार आहे म्हटलं तर एका साडीमध्ये तुम्हाला सातचा, आठचा किंवा चारचा किंवा पाचचा असा बंच राहणार आहे. पण असं नाहीये की मित्रांनो सहाचा पाचचा बंच जर आम्ही घेतलं तर सेम कलर आलं तर आम्ही कसं कस्टमर्सना विकाय विकायचं आणि आम्ही कसं बिझनेस करायचं. तर मित्रांनो त्याची टेन्शन घ्यायची गरज नाहीये. काही साड्या तुम्हाला अशा मिळतात ज्याच्यामध्ये तुम्हाला सेम डिझाईन राहणार पण कलर्स ऑप्शन जो आहे तो भेटून जाईल. म्हणजे एकामध्ये black colour, blue colour, navy colour, navy blue colour अशा प्रकारचे कलर्स कॉम्बिनेशन मिळतात. आणि काही साड्यांचा बंच असा असतो ज्याच्यामध्ये तुम्हाला कलर्स आणि डिझाईन्स दोन्हीही तुम्हाला जो आहे तो डिफरंट भेटेल. अकॉर्डिंग तुम्ही कुठली साडी सिलेक्शन करता त्याच्यावर डिपेंड आहे. अजून एक साडी मी तुमच्यासाठी आणलेली आहे मित्रांनो, पाहू शकता एकदम सुंदर डिझायनर पीस आहे, माहिती का, एकदम वन ग्राम गोल्ड म्हणतात ना त्या प्रकारचा कॉन्सेप्ट आहे. सुंदर डिझायनर पीस तुम्हाला जो इथे मिळणार आहे.
पाहू शकता. ॲक्च्युली कसं आपल्या साऊथमध्ये वन ग्रॅम गोल्ड साडी म्हणतात, तर अशा प्रकारचे जे साडी आहेत ना तुम्ही पाहू शकता एकदम सुंदर पद्धतीने जो आहे ह्याच्यावरती डिझायनर पीस केलेला आहे. टोटली पेस्टल कलरचं कॉम्बिनेशन दिलेलं आहे, एकदम लाईट कलर कॉम्बिनेशन आहे. काही लोकांना कसं आहे म्हटलं की ट्रेडिशनलमध्ये तुम्हाला एक पार्टीवेअरचा जर लुक पाहिजे तर तुम्ही अशा प्रकारची व्हरायटीज आपल्या बिझनेसमध्ये ॲड ऑन करू शकता. आणि अजून एक गोष्ट सांगायला गेलं तर ही व्हरायटी तुम्ही पाहू शकता, डार्क कलरच्या कॉम्बिनेशनमध्ये तुम्हाला ही व्हरायटी मिळणार आहे. पदर तुम्ही पाहताय, ब्युटिफुल पदर कॉन्सेप्ट जो तुम्हाला इथे मिळालेला आहे, तेही सिरोस्की डायमंड सोबत बॉक्स आयटम पल्लू आहे, सोबत तुम्हाला छोट्या छोट्या बीट्स आपल्याला इथे दिसणार आहे. म्हणजे एक टोटल जो लुक आहे ना तो एक बीट्स वरती तुम्हाला जो एक कम्प्लीट दिसणार आहे. त्यासोबत जसं की आता लग्नाचं सीझन आहे, लग्नाचं सीझनमध्ये जर नवराईसाठी पाहिजे कलेक्शन अशा प्रकारच्या जे सॉफ्ट सिल्क साडीमध्ये जर कलेक्शन तुम्हाला हवी आहे तर तुम्ही पाहू शकता अशा प्रकारची सुंदर रामा कलर कॉन्सेप्टमध्ये जो आहे गोल्डन कलरचा आणि पिंक कलरचा कॉन्सेप्ट जो तुम्हाला टोटली या साडीमध्ये दिसणार आहे. ब्लाऊज सुद्धा जो आहे तुम्हाला अकॉर्डिंग जे आपल्याला कॉन्ट्रास्ट कलर कॉम्बिनेशनचा ब्लाऊज मिळणार आहे. टेसल्स तुम्ही पाहू शकता किती सुंदर पद्धतीने जो आहे तुम्हाला इथे टेसल्स वगैरे दिलेला आहे. हे टोटल आउटफिट बघू शकता किती सुंदर डिझायनर पीस तुम्हाला मिळतोय. तर बंच कसं राहणार आहे ना ते मला दाखवायचं होता. तर जसं की तुम्ही माझ्या बॅकग्राऊंडला पाहू शकता हे बॉक्सेस आयटम आहेत, हे अशा पद्धतीने बॉक्स आयटम मध्ये मिळतील कलेक्शन तुम्हाला. टोटल तुम्ही पाहू शकता हे सहा पीसचं सेट आहे बरं का. ह्याच्यामध्ये तुम्हाला अशा पद्धतीने छोट्या छोट्या बॉक्सेस पॅकेजिंगमध्ये मिळणार आहे. छोट्या छोट्याच नव्हे तर तुम्ही त्या साईडला पाहू शकता मोठे मोठे बॉक्सेस आयटम सुद्धा कलेक्शन आपल्याला मिळणार आहे. आता छोटे बॉक्स आहे म्हटलं तर त्याच्यामध्ये साडी काही छोटी मिळणार की काय म्हणून तुमचा डाऊट असेल तर नाही, तर चला मी तुम्हाला दाखवून देते. हे पाहू शकता हे आपला ॲक्च्युली कॅटलॉग आहे. हे जी टोटल साडी पाहू शकता ह्याच्यामध्ये टोटल आपल्याला सहा पीसचा सेट मिळणार आहे. आणि ह्याच्यामधील मी एक साडी जो तुम्हाला ओपन करून दाखवते. हे पाहू शकता बॉक्सेस जो तुम्हाला अशा पद्धतीने मिळणार आहे. पॅकेजिंग तुम्हाला जो ते एकदम सुंदर पद्धतीने तुम्हाला पॅकेजिंग मिळणार आहे. साडी तुम्ही पाहू शकता, ही जी लास्ट वाली साडी पाहताय ना तुम्ही, ही लास्ट वाली साडी, ती साडी जो तुम्हाला इथे भेटतोय पाहू शकता. व्हरायटी भरपूर आहेत मित्रांनो, फक्त काय वेळेच्या कमतरतेपणामुळे आपण काही क्वचितच कलेक्शन दाखवतोय. अजून जर तुम्हाला काठपदर साडी असो किंवा पैठणी साडी असो किंवा बनारस साडी असो, तुम्हाला कुठल्या प्रकारची साडीच पाहिजे कमेंट सेक्शनमध्ये मेन्शन करा. स्क्रीनवरती दिलेले नंबर्स आहेत तिथे व्हॉट्सअपला तुम्ही मेन्शन करू शकता. आम्ही तुम्हाला पी डी एफ सेंड करू, जेणेकरून तुम्ही घरी बसून कलर्स, कॉम्बिनेशन, डिझाईन्स हे सगळं तुम्ही घरी बसून पाहू शकता. काही लोकांना फोटोज कलेक्शन्स समजत नाही तर आपल्या इथे व्हिडिओ कॉल फॅसिलिटीही आम्ही तुम्हाला देऊन जातो. तर अजून काहीतरी माहिती हवी असेल स्क्रीनवरती नंबर्स आहे, कॉल करून संपूर्ण माहिती मिळवून घेऊ शकता. तर चला मित्रांनो आपण भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. जय महाराष्ट्र.